आज पवार साहेबांकडं प्रवेश करतात. अरे मी पवार साहेबांच्या विचारधारेबरोबरच मला माझी विधानसभेची निवडणूक आजही आठवते की दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीचा माझ्या प्रचाराचा शुभारंभ दसऱ्याच्या दिवशी आदरणीय पवार साहेबांनी त्या ठिकाणी केला. आणि लहानपणापासून पवार साहेबांचं नेतृत्व आणि पवार साहेबांच्या कामाचं त्या ठिकाणी नेहमी अभ्यास करणारा मी एक कार्यकर्ता. तुम्ही पाहिलं असेल कोविडच्या महामारीमध्ये भाऊ भावाला विसरले, मुलं आईवडिलांना विसरले, नवरा बायको एकमेकाला विसरले. त्या काळात मी ज्यावेळेस आदरणीय शरदचंद्रजी पवार आरोग्य मंदिर सुरू केलं आणि या पवार साहेबांच्या नावाने ते आरोग्य मंदिर सु-, सुरू केल्यानंतर एकतीस हजार लोकांना आपण उपचार देऊ शकलो. म्हणजे ती सुद्धा एक अशी अप्रत्यक्ष एक, अ, अदृश्य ताकद नेहमी पवार साहेबांची त्या ठिकाणी मला लाभलेली आहे. त्यामुळे आज या ठिकाणी जयंत पाटील साहेबांनी सांगितलं की मी या ठिकाणी भेटायला आलो आणि सगळ्यात महत्त्वाचं भेटत असताना मला त्या कोविडच्या कालखंडामध्ये जे काम केलं, बावीस मार्चला लॉकडाऊन झाल्यानंतर पहिली लाट आली, दुसरी लाट आली, त्या सगळ्या कालखंडामध्ये मी त्या कोविडची संघर्ष करीत असताना मी किंवा आमचे सहकारी ज्या ज्या गोष्टी मला एकदम हृदयस्पर्शी झाल्या, म्हणजे त्या घटना मी विसरू शकत नाही माझ्या जीवनामध्ये, त्या घटना मी एका पुस्तकामध्ये लिहिल्या, लिहिलेल्या आहेत आणि त्या पुस्तकाचं नाव, नावसुद्धा मी अनुभवलेला कोविड. ज्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नावाने आरोग्य मंदिर सुरू केलं, त्या आरोग्य मंदिरमधल्या घटना असो किंवा लॉकडाऊनच्या घटना असो, त्या सगळ्या, अ, त्या ठिकाणी आपण, अ, एकदम सविस्तरपणे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते सुद्धा प्रकाशन आदरणीय पवार साहेबांच्या नावाने झालं पाहिजे, ही भूमिका होती. त्यामुळे मी पवार साहेबांना सुद्धा विनंती केली की साहेब मला तुमच्या हाताने लोकार्पण सोहळा करायचा आहे. मी आदरणीय साहेबांच्या नावाने एक, अ, मागच्या काळात सुद्धा मी त्यांना सांगितलं की मी एक, अ, त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स बनवतो. ही ॲम्ब्युलन्स म्हणजे फिरता दवाखाना असणार आहे, त्यामध्ये डॉक्टरांची सगळी टीम असणार आहे, प्रत्येक वाडी वस्तीवर जाऊन डॉक्टर लोक चेकअप करणार, त्या ठिकाणी ई सी जी होणार. अशी अद्ययावत म्हणजे आता आत्तापर्यंत कुठल्या, अ, मतदारसंघामध्ये अशी ॲम्ब्युलन्स नाही, अशी एक ॲम्ब्युलन्स अद्ययावत सुद्धा साहेबांच्या नावाने बनवत आहे. त्यामुळे आज या ठिकाणी सर्वजण आमचे नगर जिल्ह्यातील सुद्धा सहकारी या ठिकाणी उपस्थित आहे. मला दोन शब्द मांडण्याची संधी दिली त्याबद्दल सर्व संयोजकांचे धन्यवाद देतो. थांबतो. रामकृष्ण हरी.
म्हणला की पवार साहेबांच्या विचारधारेबरोबर तुम्ही आधी होता, आता आहात, पुढे राहणार आहात. विचारधारेबरोबर आज पक्षात राहणार आहात.
विचारधारा आणि पक्ष एकच आहे ना. साहेबांचं नेतृत्व आम्ही कधी सोडलं नाही ना. तुम्ही पहा तालुक्यात राज्यात काही जरी चित्र स्पष्ट झालं असेल, माझ्या सगळ्या पोस्ट पहा आतापर्यंतच्या, माझ्या आत्ता पण कार्यालयात जाऊन पहा, आदरणीय पवार साहेबांचा फोटो त्या ठिकाणी आहे ना. कारण पवार साहेब हे आमच्या, अ, हृदयात आहे ना, हे, ही जागा कोणी घेऊ शकत नाही ना.
अजित अजित दादा असं म्हणाले.
खासदारकीच्या मोहापोटी खासदारकीच्या मोहापोटी साहेबांसोबत जात आहात, खासदारकीच्या मोहापोटी साहेबांसोबत जात आहात अशी टीका अजितदादांनी तुमच्यावरती केली आहे.
खासदारकीची आणि कुठल्या निवडणुकीची साहेबांची माझी आतापर्यंत चर्चा नाही कुठली. म्हणजे आम्ही कुठल्या आज पण साहेबांच्या विचारधारेबरोबर आहे, उद्या पण विचार, बहुजन समाजातील सर्वसामान्य लोकांना घेऊन चालणारा जो नेता आहे त्या नेत्या नेत्याची विचारधारा बरोबर आहेच ना.
म्हणजे साहेब म्हणतात धर्मांध शक्तीला रोखण्यासाठी राष्ट्रवादीने जावा, अजितदादांनी साथ दिली.
पण अजितदादा असं म्हणतायत, अजित अजितदादा असं म्हणतायत अजितदादा असं म्हणतायत की मीच तुम्हाला मोठं केलं आणि तुम्ही फक्त पारनेर पुरतेच स्थित आहात, लोकसभेपुरते तुम्ही नाही.
आज मी पुस्तक प्रकाशनासाठी आलेलो आहे. पुस्तक प्रकाशन महत्त्वाचं आहे. हे राजकीय गोष्टीला चर्चा करण्यापेक्षा मी साहेबांच्या शेजारी बसलेलो आहे. साहेबांची विचारधारा माझ्या आज पण होती, काल पण, उद्या पण असणार आहे, काल पण होती. त्यापेक्षा वेगळं काय?
एक शेवटचा एक शेवट दादांनी असं म्हटलेलं आहे की तुम्ही जर पक्ष सोडला त्यांचा तर तुमच्यावर कारवाई होईल, तुमची आमदारकी जाईल, पक्षांतर्गत बंदी कायद्यांतर्गत तुमच्यावर कारवाई होईल.
राजीनामा.
आजूक आजूक काही मी कुठं ऐकलं पण नाही, माझ्याशी अशी कुठली चर्चा पण नाही. ते म्हणतात ना, डोळ्याचं आणि कानाचं चार बोट अंतर असतं, असं असू शकतं. मी प्रत्यक्षरित्या माझ्याशी बोलणं झाल्यानंतरच त्या गोष्टीचं उत्तर देऊ शकतो ना.
पण लंके साहेब, आमदारकीचा
पण तुमची
काल तुमची भेटही
राजीनामा द्यावा लागेल असं
तयारी आहे का?
झाली, काल भेटही झाली
म्हणतात.
पण तुमची तयारी आहे का पक्ष ही किंमत चुकवण्याची तुमची तयारी आहे का वेळ प्रसंगी जर साहेबांकडे
अजितदादांची.
नाही, कसं असतं काही गोष्टी, एखाद्या गोष्टीचं प्रत्यक्षरित्या माझी जर एखाद्याशी चर्चाच नाही तर त्या विषयावर निष्फळ बोलण्यापेक्षा आपण न बोललेलं बरं ना.
जायचं म्हणून?
खासदारकीबाबत काय भूमिका आहे तुमची?
इथं मी ह्या सगळ्या प्रक्रियेतला एक सगळ्यात छोटा घटक आहे. त्या ठिकाणी सगळे नेते मंडळी बसलेले आहे, त्यामुळं नेते असल्यानंतर एखाद्या कार्यकर्त्याने ती स सुसंस्कृतपणा पाळायचा असतो, त्याच्यामुळे मी त्या गोष्टी न बोललेलं बरं.
संभाजी महानाट्य संभाजी महानाट्य घेऊन खासदार अमोल कोल्हे तुमच्याकडे आले होते, त्यावेळेस काही बोलणे झाले का? त्यावेळेस अमोल कोल्हेंनी गळ टाकला तुम्हाला?
शिवपुत्र संभाजी महाराजांचं महानाट्य हे आमचं गेले कित्येक दिवसापासून आमचं चालू होतं की मला माझ्या मतदारसंघामध्ये महानाट्य ठेवायचं. कधी कधी त्यांच्या तारखा ॲडजस्ट होत नव्हत्या आणि त्यांचे आणि आमचे, तुम्ही जर मागचा इतिहास पाहिला दोन हजार एकोणीसच्या आधीचा, आम्ही एका एकत्र होतो. आमचे एक वेगळे संबंध आहे, एकदम भावासारखे संबंध आहे. नेहमी अधिकाराने एकमेकाला त्या ठिकाणी आम्ही अधिकारवाणीने सांगण्याचं काम करतो. आणि नेमकं मी त्यांना हट्ट केला की खासदार साहेब, तुम्ही मला फक्त एका बाजूने म्हणता की माझा भाऊ आहे, भाऊ आहे, आणि तुम्ही माझ्या मतदारसंघात मला महानाट्याला त्या ठिकाणी तारीख दिली पाहिजे. आणि त्याच वेळेस त्यांचा एक नियोजित कार्यक्रम सुद्धा कॅन्सल केला आणि मला त्या ठिकाणी माझ्या मतदारसंघामध्ये महानाट्य दिले. आणि मी तर बऱ्याच पत्रकारांना, आमच्या नगरच्या सुद्धा मीडियावाल्यांना पत्रकारांना सांगितलं, त्यांनी सांगितलं की ह्या सगळ्या ज्या खर्चाच्या ज्या बाजू ते काय केलं, मला आज पण ते समक्ष आहे. कुठल्या गोष्टीचा त्या गोष्टीवर आम्ही विचार केला नाही, त्या चर्चा सुद्धा नाही.
एक एक प्रश्न, आता तुम्ही या ठिकाणी आलेला आहात, पवार साहेबांच्या पक्षाचे सर्व नगर जिल्ह्यातले नेते तुमच्या बरोबर आहेत, अजित पवार यांच्या पक्षातलं कोणीच दिसत नाही.
आम्ही सगळे बरोबरच आहेत ना.
दोन पक्ष झाले, दोन तुमच्या हातात घड्याळ आहे का तुतारी आहे का, म्हणजे चिन्ह ते क्लिअर सांगा फक्त. कन्फ्युजन अजूनही की तुम्ही
आदरणीय साहेब या आमच्या आपले सर्वांचे सर्वे सर्व आदरणीय साहेब, साहेब सांगतील तो आदेश ना.
साहेबांनी
इथं एवढं साहेबांच्या मंचावरून दुसऱ्या मंचावर जाणं एवढं सोपे.
लंके साहेब, अजित दादांनी वेगळी भूमिका घेतल्यानंतर तुम्ही अजितदादांसोबत गेला होतात का की साहेबांसोबत होता?
हे असे प्रश्न असे प्रश्न जे सगळ्यांना माहिती आहेत ते प्रश्न आता विचारायला बंदी आहे. आता साहेब
तुमची आणि साहेबांची विचारधारा एकच आहे हे समजायला तुम्हाला इतका वेळ का लागला? ते लोकसभेच्या तोंडावर
त्याच विचारधारे ना आम्ही काल पण त्या विचारधारे होतो, आज पण उद्या पण आम्ही का विचारधारा सोडली.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.